प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्राला कुणाची तरी दृष्टी लागलेली आहे, कुणाची तरी नजर लागलेली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कारण हा महाराष्ट्र देशाला दिशा देणारा, देशाचं पथदर्शन करणारा, देशाला विचार देणारा हा महाराष्ट्र सध्या वैचारिकदृष्ट्या अधोगतीला चाललाय की काय, राजकीय दृष्ट्या अधोगतीला चाललाय की काय असं वाटू लागलेलं आहे. हा महाराष्ट्र आमचा संतांची भूमी आहे. ह्याच महाराष्ट्रामध्ये संत तुकोबा महाराजांचा जन्म झाला. ह्याच महाराष्ट्रामध्ये बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ह्याच महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान महापुरुषाने कर्मभूमी बनवलं. ह्याच महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांची खाण म्हटल्या जाते ह्या महाराष्ट्राला. ह्याच महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय घाण झाल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, काल परवा कोल्हापूरच्या विशाळगडावर, ज्या कोल्हापूरमधून समतावादी विचारांची पेरणी झाली, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाची त्यांना जनक म्हटल्या जाते, त्यांनी आरक्षणाची संकल्पना पहिल्यांदा मांडली आणि ती राबवली. त्या आरक्षणाच्या भूमीमध्ये कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये असणाऱ्या विशाळगडावर काल परवा जो धार्मिक उन्माद झाला तो खरोखर एक चीड आणणारा उन्माद होता. एक महाराष्ट्राला काळीमा फासणारा, महाराष्ट्राच्या ऐक्याला, महाराष्ट्राच्या सामाजिक ऐक्याला कलंक लावणारा तो धार्मिक उन्माद होता. अर्थात हे धार्मिक उन्माद करणारे कोण, त्यांचा बोलविता धनी कोण? कारण हे उन्माद करणाऱ्यांना स्वतःला एक बुद्धी नसते, त्यांचा बोलविता धनी दुसराच कोणीतरी असतो. मग हा बोलविता धनी कोण याचा तपास आमच्या महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा करते. पोलीस यंत्रणेवरती आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आणि ते करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. परंतु जे काही झालं विशाळगडावर ते अत्यंत निंदनीय होतं, अत्यंत तिरस्करणीय होतं, मनाला चीड आणणार होतं, संतापजनक होतं. बरं, हे एकीकडे कोल्हापूरमध्ये घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात देखील वेगळं काही घडत नव्हतं. अक्षरशः महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रसाद लाड हे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, प्रसाद लाड आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यात जे काही शिवीगाळ प्रकरण रंगलं ते सुद्धा महाराष्ट्राची सांस्कृतिक मान खाली झुकवणारी होती, शर्मेची बाब होती, महाराष्ट्राला शरम आणणारी ती गोष्ट होती. भर सभागृहात शिवीगाळ, बरं ते कुठं थंड होत नाही, आठ दिवस झाले नाही त्या गोष्टीला, तर आता पुन्हा तीच भाषा. मराठा आरक्षणावरून गेल्या दहा पंधरा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची राळ उठवून देणारे मनोज जरांगे पाटील आणि प्रसाद लाड यांच्यात सध्या जे काही शाब्दिक वार सुरू झाले, शाब्दिक युद्ध सुरू झाले, ते देखील या महाराष्ट्राच्या सभ्यतेला सभ्यतेची हत्या करणार आहे. मित्रांनो, प्रसाद लाड यांनी कोणत्या नेत्याची तरफदारी करावी, कोणत्या नेत्याचे गुणगान गावे, हा त्यांचा त्यांना अधिकार आहे. राजकारणामध्ये पुढं जाण्यासाठी सर्वोच्च नेत्याचे गुणगान गाण्याची एक पद्धत आता रूढ झालेली आहे. प्रसाद लाडनी देखील त्याचे जर री ओढली असेल त्यात वावगा आहे असं काही वाटत नाही. परंतु एखाद्या नेत्याची तरफदारी करताना दुसऱ्या नेत्यावरती मात्र टीका करताना काही तारतम्य बाळगलं पाहिजे आणि ते तारतम्य प्रसाद लाड यांनी बाळगलं नाही. अर्थात त्यांनी मनोज जरांगे यांना उद्देशून मनोज जरांगे पाटलांना डीडी रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेष, देवेंद्र द्वेषाचा रोग मनोज जरांगे पाटलांना झाला असं ज्या वेळेला प्रसाद लाड म्हणाले, अर्थात मनोज जरांगे पाटील हे आंदोलनकारी व्यक्तिमत्व आहे, मराठवाड्याच्या भूमीतून आलेलं व्यक्तिमत्व आहे, त्यांची भाषा रांगडी आहे आणि त्यांनी त्याच रांगड्या भाषेमध्ये प्रसाद लाड यांचा खरपूस समाचार घेताना अत्यंत म्हणजे प्रचंड मोठ्या पद्धतीनं प्रसाद लाड यांना बेकार, म्हणजे ज्याला आता आपण ग्रामीण भाषेमध्ये म्हणू की बेकार घातलंय. काय म्हणाले मनोज जरांगे पाटील की बाबा हे कोण बांडगुळ, प्रसाद लाड नावाचा हा कोण बांडगुळ, याची अवकात काय, हा पैशावाला त्याच्या घरी, हा यानं पैसा कुठून कमावला, किती काय करप्ट केलं याच्याबद्दल आम्ही बोलायचं का? आणि प्रसाद लाड याने म्हणजे एक एक शब्दात, हे मनोज जरांगे पाटलांनी वापरलेले शब्द आहेत, त्या शब्दात मी बोलतोय की प्रसाद लाड याने देवेंद्र फडणवीसांचे काय पाय साटायचे साटावे, आम्हाला काही आमच्या नांदी लागू नये, आमच्या नांदी लागला तर मग मात्र आम्ही त्याची खैर करणार. ही भाषा तिथं मनोज जरांगे पाटलांनी वापरली. अर्थात असल्या कोणत्याही भाषेचं असल्या कोणत्याही भाषेचे BHIM PANTHER या आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल कधीही समर्थन करणार नाही, कारण महाराष्ट्राला एक स्वतःची ओळख आहे, एक स्वतःची विचार आहे, पुरोगामी विचारसरणी जोपासणारा हा महाराष्ट्र आहे, सभ्यतेनं सभ्यतेची व्याख्या सांगणारा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीने जर कोणी भाषेचं वापरत असेल तर ते दुर्दैवी आहे. हा मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा हा जो राजकीय किंवा सामाजिक संघर्ष पेटलेला आहे तो देखील महाराष्ट्राला हितावह नाही. महाराष्ट्राच्या सामाजिक सामाजिक जे सामाजिक ऐक्याला ते हितावह नाही. हा वाद थांबला पाहिजे. आरक्षणाचा वाद आहे. मराठा समाज आरक्षण मागतोय ओबीसी मधून, ओबीसी मात्र आपले अधिकार शाबूत राखण्यासाठी तेवढ्याच पद्धतीनं या आरक्षणाच्या विरोधात आहे. अर्थात यातून एक सामोपचारानं मार्ग काढण्यात यावा, कोणाच्याही अधिकारांवरती गदा येऊ नये आणि कोणाचेही अधिकार नाकारण्यात जाऊ नये या मताचे आम्ही आहोत. अर्थात सरकारला देखील आम्ही या माध्यमातून एक विनंती करू की मराठा समूहालाही त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे आणि ओबीसी समूहांचेही अधिकार कोणत्याही पद्धतीने त्यांच्या अधिकारांमध्ये कपात करता कामा नये, त्यांचेही अधिकार शाबूत राखले गेले पाहिजे. दोन्ही समूहांचा मान सन्मान राहतो. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं जे वातावरण पूर्वीचं जे वातावरण होतं सामाजिक ऐक्याचं, ते सामाजिक ऐक्य अबाधित राहो. निवडणुका येतील जातील, हार जीत ही होत राहील, परंतु सामाजिक ऐक्याला जर तडा गेला तर ती मात्र फार मोठी हानी राहील, याचं भान सर्वच राजकीय नेत्यांनी ठेवलं पाहिजे असं आवाहन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. थांबतो. नमस्कार.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.